वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, RHTC news network.
नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. भारतीय दलित पॅंथर महाराष्ट्र राज्याच्या वतीने दिनांक 3 ऑगस्ट 2025 रोजी मौलाना अब्दुल कलाम हॉल, कोरेगाव पार्क, पुणे येथे भव्य राज्यस्तरीय प्रबोधन मेळावा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. यावेळी भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, लोकराजा शाहू महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. थोर समाजसेविका शारदाताई अंबादास शिंदे यांच्या स्मरणार्थ तथा जयंतीचे औचित्य साधून भारतीय दलित पॅंथरच्या या राज्यस्तरीय मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून भारतीय दलित पॅंथरचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय अंबादासजी शिंदे हे होते, तर कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून प्रसिद्ध उद्योगपती तथा सामाजिक कार्यकर्ते वसंत पातारे हे उपस्थित होते. यावेळी सामाजिक, साहित्य, कला व उद्योग आणि विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा सन्मान भारतीय दलित पॅंथर महाराष्ट्र राज्याच्या वतीने उपस्थित प्रमुख पाहुण्याच्या हस्ते करण्यात आला आहे. यावेळी दत्ता मोराळीकर आणि त्यांचा कलामंच मुंबई यांच्या वतीने प्रबोधनकारी भीमगीतांनी कार्यक्रमात रंगत आणली. भारतीय दलित पॅंथरचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय अंबादासजी शिंदे यांनी 2 वर्षापूर्वी सोलापूर येथून भारतीय दलित पॅंथर या सामाजिक संघटनेचे पुनर्जीवन करून अवघ्या 2 वर्षातच संपूर्ण महाराष्ट्रासह इतर राज्यात व जागतिक लेवलवर पॅंथरचे संघटन उभा करून एक नवा आदर्श निर्माण केला आहे. त्यांच्या या कार्याचे सर्व स्तरातून अभिनंदन व कौतुक करण्यात आले आहे. भारतीय दलित पॅंथरचा इतिहास, समाजावर होत असलेले अन्याय अत्याचार, भारतीय संविधान, पुढील काळातील नियोजनबद्ध वाटचाल आदी विषयावर प्रमुख पाहुण्यांनी उपस्थितांना सविस्तर मार्गदर्शन केले आहे. यावेळी भूमिपुत्र टेक्सास गायकवाड पुणे, सयाजी वाघमारे, भारतीय दलित पॅंथरचे महाराष्ट्र राज्याचे सचिव शामराव सावळे, प्रसिद्ध उद्योजक वसंत पातारे, बीड जिल्ह्यातून पत्रकार तथा बीड जिल्हा अध्यक्ष Vaijnath Gaikwad, परळी तालुका अध्यक्ष माणिकराव बनसोडे यांच्यासह महाराष्ट्रातील बीड, लातूर, नांदेड, उस्मानाबाद, परभणी, नाशिक, नागपूर, मुंबई यासह कर्नाटक व इतर राज्यातील पॅंथरच्या कार्यकर्ते व नेत्यांनी प्रमुख उपस्थिती लावली होती. सदर कार्यक्रमाचे प्रस्ताविक शकुंतला शेलार यांनी केले, तर सुंदर असे सूत्रसंचलन डॉक्टर कीर्तिपाल गायकवाड यांनी केले आहे. RHTC news network, Pune.
Bhima तुझं पोर आता तुझं राहिलं नाय र, तुझं राहिलं नाय,
राहिलं नाय
तुझं राहिलं नाय. साथ सोडून धरतो वैराचर पायर, वैराचर पाय, वैराचर पाय, वैराचर पाय. जगतो स्वतःसाठी खोट्या थाटामाटासाठी, जगतो स्वतःसाठी खोट्या थाटामाटा.